नंदुरबारच्या ईदगाह फायटर बट परिसरात गोळीबार सरावासाठी प्रवेश बंदी. तारीख 15 ते 31 जानेवारीपर्यंत सकाळी 6 ते सायंकाळी 6 या वेळेस असेल प्रतिबंध. गोळीबार सरावासाठी नंदुरबार शहरातील ईदगाह फायटर बट परिसरात जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023 BNSS अंतर्गत कलम 163(2) व 3 नुसार आदेश जारी करत 15 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 दरम्यान सकाळी 6 ते सायंकाळी 6 या वेळेस प्रवेश बंदी लागू केली आहे. वार्षिक गोळीबार सराव कार्यक्रम सुरक्षिततेने पार पाडण्यासाठी आणि परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेण्यात आले असल्याचे जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी नमूद केले आहे.